Vallabhdas Walji वाचनालयाची ओळख आपल्या सगळ्यांना आहेच. 147 वर्ष जुनं वाचनालय आणि 1.5 लाखाहून अधिक पुस्तकं आहेत. त्याचा 1 जुलैला वर्धापन दिवस असतो आणि त्यानिमित्ताने आमच्याकडे गेलं वर्षभर एका नव्या विभागाची उभारणी सुरू होती. त्याचं उद्घाटन 1 जुलैला आहे. हा नवा विभाग बाल व युवा विभाग म्हणून आम्ही सुरू करत आहोत आणि त्यात लहान मुलं आणि युवकांसाठीची पुस्तकं असतील. त्यात इंटरनेटवर जितक्या लायब्ररीज कनेक्ट करता येतील त्या आम्ही कनेक्ट करणार आहोत आणि <clears throat> मुलांना सोयीचं व्हावं, आनंद वाटेल असं ॲम्बियन्स, म्हणजे आपलं वातावरण, सजावट तशी असेल की त्यांना कम्फर्टेबली बसता येईल, त्यांना लोळून वाचायचं असेल तर तिथं तशी सोय असेल, अशा पद्धतीचा तो विभाग आहे. आणि मुलांनी तिथं जास्तीत जास्त यावं आणि वाचनाची सवय लावून घ्यावी यासाठी आमचे प्रयत्न असणार आहेत. आणि या निमित्ताने आम्ही 2-3 कार्यक्रम आयोजित केले आहेत. एक 28 तारखेला, 28 जून संध्याकाळी 6 वाजता गंधे सभागृहामध्ये सत्यजित पाध्ये यांचा हसूया बाहुल्यांसंगे असा कार्यक्रम आहे. 1 तारखेला या नव्या विभागाचं उद्घाटन वाचनालयाच्या हॉलमध्ये आहे आणि त्यासाठी प्रसिद्ध बाल साहित्यिक राजीव तांबे येणार आहेत. 1 तारखेला आपण मुलांसाठी तिथं लेखन कार्यशाळा घेणार आहोत आणि त्याआधी तिथे मुलांना आपण आवाहन केलं आहे, शाळांना, विविध शाळांना पत्र पाठवून सांगितलेलं आहे की मुलांनी एक पुस्तक वाचावं आणि त्यावर साधारण 30, 40, 50 ओळी लिहून आणाव्या आणि ज्याचं लेखन उत्कृष्ट असेल त्यांना आपण त्या दिवशी बक्षीस देणार आहोत. शिवाय जितकी मुलं त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला येतील त्या सगळ्यांना एक पुस्तक आपण भेट देणार आहोत वाचनासाठी. आणि 2 तारखेला पालकांसाठीची कार्यशाळा आहे की मुलांना वाचनवृद्धीसाठी पालकांनी काय करायला पाहिजे, कसा वेळ काढायला पाहिजे, कशी वाचनाची सवय लावता येईल किंवा मुलांशी बोलताना काय करायला पाहिजे, या पद्धतीने 3 कार्यक्रम आपण आयोजित केलेले आहेत. आणि हे करायचं कारण असं आहे की आम्हाला ज्यांनी डोनेशन दिलं ते मानुधने फाउंडेशन फॉर एक्सलन्स मुंबई या संस्थेने आम्हाला त्यासाठी 50 लाख रुपयाची देणगी दिली आणि त्या देणगीसाठी अट हीच होती की लहान मुलं आणि युवकांसाठीचा विभाग डेडिकेटेड तो वाचनालयात सुरू करा म्हणून. तर त्याप्रमाणे आपण तो विभाग सुरू केलेला आहे. तिथे दर आठवड्याला मुलांशी बोलायला विविध विषयांचे एक्सपर्ट किंवा ज्यांना विविध विषयांमध्ये रस आहे असे बोलू शकणारे लोक असतील, शाळेचा अभ्यासक्रम सोडून इतर विषयांवर बोलणारे लोक ते असतील, जेणेकरून मुलांना त्या विविध विषयांची माहिती व्हावी, तसेच त्याचं वाचन करण्यासाठीची उत्सुकता त्यांच्याकडे निर्माण व्हावी असा त्यातून आमचा प्रयत्न असणार आहे. आणि लोक म्हणतात की मोबाईलमुळे किंवा कॉम्प्युटर्समुळे डिजिटल रीडिंगकडे लोक वळले आहेत, पण ते खरं नाही आहे. जगभरातला सर्वे असं सांगतो की 2-3 पानापेक्षा जास्त मजकूर वाचायचा असेल तर डिजिटल फॉर्म उपयोगाचा नाही, त्याचा डोळ्यांना ताण होतो. आणि अर्थ लावायचे असेल, सुसंगती लावायची असेल दोन मुद्द्यांची, तर शेवटी छापील कागद. हार्वर्ड, केम्ब्रिज किंवा ऑक्सफर्ड यासारख्या विद्यापीठांनी याचे सर्वे केले आहेत आणि त्यांच्या सर्वेनुसार साधारण 33% लोक फक्त डिजिटल रीडिंगकडे वळले आहेत. आणि ते पण छोटं मॅटर, लहान वस्तू असेल, म्हणजे एखाद दोन पानाचं रीडिंग असेल तर डिजिटल रीडिंग सोयीचं आहे. पण त्यापेक्षा जास्त मटेरियल तुम्हाला वाचायचं असेल, एखाद्या गोष्टीचं नोट्स काढायच्या असतील, तारतम्य काढायचं असेल, दोन मुद्द्यांची संगती लावायची असेल तर शेवटी छापील पुस्तक वाचायला पर्याय नाही. इंटरनेट आर्काईव्हसारखे लोक सांगतात की एक दिवशी हे फॉर्मॅट कोलॅप्स होऊ शकतो, पॉवर गेली किंवा तो सॉफ्टवेअर त्यांचं कोलॅप्स झालं तर तो फॉर्म हरवू शकतो. पण छापील पुस्तकांचं तसं नाही, ती वर्षानुवर्ष टिकतात, त्याचं लाईफ निश्चितच डिजिटलपेक्षा जास्त आहे. आणि शेवटी डोळ्यांना ताण येतो डिजिटल वाचनाचा, जो छापील पुस्तकांचा येत नाही. सगळ्या दृष्टीने वाचन माणसाला पुढे नेतं. अगदी कमी शिकलेले लोक ज्यांनी प्रगती केलेली आहे त्यांचंसुद्धा ऑब्झर्वेशन जगभरातलं असं आहे की जे वाचन करून पुढे जातात ते अधिक टिकतात, अधिक पुढे जातात, अधिक प्रगती करू शकतात आणि चांगले नागरिक होतात. या सगळ्या कारणामुळे वाचनाची सवय लावणं मुलांना लहानपणापासून सगळ्यांच्याच हिताचं आहे. तर या निमित्ताने सगळ्या मुलांपर्यंत हा मेसेज ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला त्यांनी पोहोचवा आणि जास्तीत जास्त मुलांना वाचनालयाशी कनेक्ट करून द्या, अशी मी या निमित्ताने आपल्या सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.